तर इकडे बघू शकता, वातावरण आज खूपच बिघडलेलं आहे. अचानकच हवा सुरू झाली आणि पपई जे दोन पिकलेले आहेत ना, ते पण गळून पडलेल्या होत्या. म्हणजे एकदमच वातावरण बिघडलं आज आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. म्हणजे ज्याची गरज आहे ते फायनली आलेलं आहे. म्हणजे खूप दिवस झालं सगळ्यांची नजर पावसाकडेच होती, कारण ऊनच खूप होतं, हवा खूप होती आणि जिथे पेरणी झालेली आहे ना ते मोडच आलेलं नाही. आता डबल पेरणी करायची वेळ आलेली आहे, असं झालं. म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान खूप होत आहे. ज्या वेळेत पाऊस यायचा आहे त्यावेळेत आलं तरच ठीक आहे, नाहीतरी खूपच म्हणजे नुकसान खूप होतं, तसंच झालेलं आहे. तर पाऊस समोरून आहे त्यामुळे मी गेट बंद केलेला आहे आणि दार पण बंद केलेला आहे, कारण या पावसामध्ये हवा खूप आहे आणि त्या हवेमुळे ना पूर्ण पाणी आतमध्ये येतं आणि खिडक्या सगळ्या बंद केल्या आहेत, कारण पूर्ण सोफ्यावरती सगळं पाणी पाणी होतं आणि हॉलमध्ये पण पाणी खूप सारं येत आहे, म्हणून मी सगळं बंद केलेलं आहे. आणि पर्समध्ये जे पायपुसण्या वगैरे टाकल्या होत्या सगळ्या काढून घेतल्या आहेत, कारण पाऊस आला की समोरून पूर्ण भिजत आहे असं होत आहे. तर पाऊस चालू झालेला आहे, तर अशा पावसामध्ये काहीतरी चटपटीत वस्तू खायला आवडतात, जसं की कांदा भजी, पापड आणि गावाकडे तर ना घुगऱ्या बनवतात, म्हणजे ते काय उसळ म्हणतो आपण, गावाकडे त्याला घुगऱ्या असं नाव ठेवतात. म्हणजे हरभरे, तुरी आणि वाटाणा हे मिक्स घुगरी बनवली जाते जेव्हा पाऊस रिमझिम सुरू असतो. खूप छान वाटतं, खायला पण छान लागतं आणि शरीराला पण खूप छान असतं. म्हणजे गावाकडले थोडंसं साधं सिंपल पण खूपच छान असतं. पण आजकाल असं झालेलं आहे ना, काही आपण जास्त प्रमाणात तळीवाळी वस्तू अशा खायला लागलो, त्यामुळेच आपली तब्येत वाढणं किंवा तब्येत बिघडणं हा सगळा प्रॉब्लेम होता. तर उसळ वगैरे काही बनवणं मला झालेलं नाही, कारण त्याची तयारी खूप असते. तर इकडे मी बनवलेले आहेत फक्त हे जे पुंगळी पापड आहेत त्यांचे घरचे बनलेले पापड मी तेच बनवलेले होते आणि पावसामध्ये मी पापड एन्जॉय केले. नंतर स्वयंपाक पाणी, जेवणं खाणं हे सगळं झालं रात्री, पण रात्रभर लाईट आली नाही, वातावरण असंच होतं, म्हणजे पाऊस चालूच होता. तर असो ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आमचे राजकुमार आज वेळेत उठलेले आहेत, तर अगोदर मी सगळ्यांना बदाम खायला देते किंवा जी बी आणलेले आहेत म्हणजे मिक्स आहे, त्यामध्ये किती प्रकारची बिया आहेत, मी एकच आणलेलं होतं पण ते मिक्स आहेत, ते सकाळी सगळ्यांना मी खायला देते, छान पण असतं. तरी सगळं सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं, चहा वगैरे झालं, यांच्यासाठी हे गॅरेजला गेलेले आहेत आणि माझी ही सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आणि आता इकडे मी बनवत आहे म्हणजे खिचडी बनलेली आहे मॉर्निंगला नाश्त्यामध्ये. म्हणजे दररोज जसं मी तुम्हाला म्हणत असते मी बदलून करत असते, एकच वस्तू जसं वरण भात आहे, कधी इडली डोसा आप्पे किंवा कधी खिचडी मी बनवत असते. दिवसभराची कामं आवरली पण नंतर मी व्हिडिओ काही बनवलेला नाही, संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. दिनेश मार्केटला गेला होता तर संत्रे घेऊन आलेला आहे. परत माझा हा माझा खूप फेवरेट आहे, तर ते पण मोठी बॉटल आणलेली आहे.
तर थोडंसं मी इकडे प्यायला घेणार आहे, माझं खूप फेवरेट आहे. आणि दिनेश इकडं संत्रा सोलत आहे. आणि भाजीला काय काय आलेलं आहे तर मटकीची शेंग, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं घेऊन आलेलं आहे. तर एका ताटलीमध्ये मी काढून घेतलं. परत टिफिन वगैरे जे रिकामं झालेलं होतं ते पण आणलेलं आहे. तर आता मी भांडे काही घासणार नाही, अगोदर मी स्वयंपाक करून घेते. दिनेशचं आणि बाबांचं जेवण झालं की मग सगळी भांडी मी घासायला घेते. परत रात्री 10च्या नंतर आमचं जेवण होतं, म्हणजे दिनेशच्या पप्पांचे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, ते थोडंसं लेटच येतात. मग तोपर्यंत मी थोडीफार माझी उद्याची तयारी करून घेते की मॉर्निंगला स्वयंपाकात काय बनणार काय नाही. मग आमचं जेवण होतं निवांत. मग रात्री 11 11:30 वाजता पूर्ण किचन क्लीन होते, जितके भांडे झाले ते सगळे क्लीन करूनच मी झोपत असते. म्हणजे आरामात रात्रीचे 12 तरी वाजत असतात मला ही सगळी कामं आवरून झोपण्यासाठी. आणि परत मी मॉर्निंगला लवकर उठत असते, म्हणजे कधी कधी 4:30ला तर कधी 5 वाजता, कारण मॉर्निंगला खूप धावपळ असते. लवकर उठलं की सगळी कामं आपली वेळेत होतात. उठायला थोडासाही लेट झाला की मग सगळं जे दिवसभराचं रुटीन आहे ते पूर्ण विस्कटते, एकही काम आपलं वेळेत होत नाही असं होतं. तर असो, आता इकडे टोमॅटोची चटणी मी बनवणार आहे. त्यासाठी टोमॅटो कांदे घेतलेले आहेत आणि जी भाज्या आता आणलेल्या आहेत ते सगळ्या मी काढून ठेवल्या. आता धुणं करणं मी काहीच केलं नाही, फक्त ताटलीत काढून ठेवलेलं आहे. जेव्हा मी बनवायला घेईन त्याच वेळेमध्ये ते धुवून घेणार आहे. आणि इकडे दिनेशने संत्री सोललेली होती, संत्री खाऊन घेतली. आणि आता इकडे मी करत आहे चटणीची तयारी. तर चॉपर घेतलेला आहे, म्हणजे कमी वेळात झटपट सगळ्या भाज्या व्यवस्थित चिरल्या जातील. तर इकडं कांद्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि एका 4 भाग केलेले आहे. टोमॅटो पण तशाच पद्धतीने मी चिरून या चॉपरमध्ये बारीक करून घेत असते. खूप लवकर झटपट होतं, जेव्हाही घाई गडबड आहे त्यावेळेमध्ये खरंच बघा ही <laughs> खूपच हेल्प करतं आपल्याला चॉपर हे असलं. तर इकडे बघू शकता आमच्या राजकुमारची कशी कामं होत आहे. टोमॅटो खायचं आहे ते पण व्यवस्थित खात नाही आणि ही काम पण व्यवस्थित करत नाही. दोन्ही कामं संग संग करायला खूप आवडतं मुलांना. जर काही आणायला सांगितलं आपण एखादी वस्तू आणि ती खूप सारे आहेत तिथं आणि खूप सारे एरजाऱ्या कराव्या लागतात, मग त्यावेळेस काय करतात ते मुलं एकत्रच हातात देतात. ते पडलं तरी काही हरकत नाही, पण एकत्रच आणायचं, दोन एरजाऱ्या करायचे नाहीत, असं असतं मुलांचं. दीपक पण असाच करायचा आणि दिनेश पण तसाच करतो. मला वाटतं एक एक आणावं, व्यवस्थित होतात आपली कामं, ते पडाझडी होत नाही, असं होत नाही. पण नाही मम्मी, ते एकत्रच घेऊन यायचं, नंतर जायचं नाही आहे, ते भले जवळ असो दूर असो, असं असतं मुलांना. आणि एक ताई विचारत होते की ताई तुला मुलं किती आहेत. मला वाटतं ती ताई नवीन आहे, जे रेग्युलर ताई आहेत त्यांना माहिती आहे. मला 2 मुलं आहेत, दीपक आणि दिनेश. आणि दीपक यावेळीमध्ये आहे मिलिटरीमध्ये. तुम्ही विचारती होता की ताई दीपकची पोस्ट कुठं झालेली आहे. दीपकची पोस्ट उत्तर प्रदेश मेरठला झालेली आहे. आणि तुम्ही विचारते असता की दीपक कसा आहे ताई, बोलणं होतं का? तर हो ताई नो, दीपक खूप छान आहे आणि दररोज फोनवरती बोलणं होत असतं. कधी कधी व्हिडिओ कॉल करूनही आमचं व्हिडिओ कॉलवरती बोलणं होत असतं. म्हणजे आता खूप दूर आहे, लवकर येणं होणार नाही, त्याला सुट्टी पण नाही. आता दीपावलीला सुट्टी तर त्याला भेटणार आहे. तर कधी बघावं वाटलं तर व्हिडिओ कॉल करून मी बघत असते, सांगत असतो, सगळं दाखवत असतो की मम्मी असं आहे असं आहे. तर खूप काळजीपूर्वक तुमचे कमेंट येत असतात, त्याबद्दल अगदी हृदयापासून मी तुमचे आभारी आहे. म्हणजे माझ्या एक एक गोष्टीला, एक एक शब्दाला तुम्ही लक्षपूर्वक ऐकता, परत त्याच्यावरती कमेंट करता, खरंच खूप छान वाटतं. इकडे बघू शकता टोमॅटोची चटणी मी बनवलेली आहे. कशा पद्धतीने बनवली तर अगोदर तर मी कांदा आणि हिरवी मिरची ही चॉपरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. नंतर टोमॅटोही मी बारीक करून घेतला. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. छान तडतडलं की यामध्ये मी टाकलेलं आहे कांदा, हिरवी मिरची जे चॉपरला बारीक करून घेतली ते टाकलं, परतून घेतलेलं आहे. ते हलकंसं सॉफ्ट झालं की नंतर मी यामध्ये टोमॅटो आणि सुके मसाले टाकलेले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. थोडासा मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. तर खूप छान आणि टेस्टी ही टोमॅटोची चटणी बनलेली होती. नंतर मी भाकरी भात हे सगळं बनवलं, जेवण झालं. तर हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर स्वयंपाकाला सुरुवात झालेलीच आहे. तर इकडे बघू शकता वानेर येऊन बसलेले, म्हणजे एक वेळा वानेर आले की सगळी रास करून जातात. आता पेरू लागलेत खूप सारे झाडामध्ये, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं होतं. परत इकडं बाबा आंबाडा आहे, ते सगळं घातलेले, सगळं बाजार करून जातात वानेर. खूप सारे वानेर आलेले होते आणि खिडकीत जे जे मी ठेवते सगळं घेऊन जातात. पण ते खोबरं वगैरे, जे खोबऱ्याची नरवटी तुम्हाला दिसत आहे ते काढायचा प्रयत्न करत होतो पण त्याला येतच नव्हतं. नंतर मी भाकर दिली, कारण मला पण खूप भीती वाटते बाहेर नेऊन, काही मी दिलं नाही, खिडकीतनं ते जात नव्हतं बाहेर. फक्त भाकर दिली, भाकर खाऊन ते वानर गेले, कारण सवय झाली आहे त्यांना, माहिती आहे की इथं भाकर भेटते, खायला भेटते, तर येऊन बसतात खिडकीमध्ये. तर ते दिलं. परत दिवसभर जे आहे ना धावपळ धावपळ माझी सुरू होती, मी बाहेर गेले होते त्यामुळे काही व्हिडिओ मी बनवला नाही. परत संध्याकाळची वेळ आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवलेली आहे खिचडी. म्हणजे जसं तुम्ही प्रत्येक वेळी बघत असता भाकरी भाजी जे सकाळचं स्वयंपाक असतं ते पण तेच स्वयंपाक रात्री पण बनत असतं. पण आज मी फक्त खिचडी बनवलेली आहे, कारण का आज यांचा रविवार आहे तर यांच्यासाठी उपमा वगैरे बनणार आहे. आणि तसं तर हे म्हणत होते की ते नाही येत आता गॅरेजमध्ये, बाहेर कुठेतरी बाहेर गावी गेलेले आहेत, तर आता घरी यायला त्यांना थोडासा लेट होणार आहे. तर दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, बाबा आहे, तिघांचं जेवण झालेलं आहे. तर खिचडी मी बनवली, त्यांचं जेवण पण झालेलं आहे. आता टायमिंग सांगितलं रात्रीचे 10 10:30 वाजलेले आहेत, आणखीन पतिदेवांचा पत्ता नाही आहे. तर म्हणलं आल्यानंतर नाश्ता बनवण्यासाठी मी इकडं रवा भाजून ठेवत आहे. रव्याचा डब्बा वरती ठेवलेला होता, काढून घेतला आणि रवा मी इकडं भाजत ठेवलेला आहे, कारण आता असंच वेट करण्यापेक्षा कुठले तरी काम आवरून घेतलं बरं. तर इथं रवा थोडासा जास्त प्रमाणात मी भाजून ठेवलेला, म्हणजे आता अर्ध्या रव्याचा उपमा बनेल आणि जे बाकीचा रवा आहे भाजलेला ते मॉर्निंगला मी उपमा बनवण्यासाठी थोडंसं जास्त प्रमाणातच भाजलं, कारण रवा भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि मॉर्निंगला असते घाई गडबड, त्यामुळे थोडंसं जास्तच मी भाजून ठेवलेलं आहे. आणि शेंगदाण्याची चटणी पण संपलेली आहे आणि जी भाजीला मी वाटण टाकत असते ते पण संपलेलं आहे. तर हे पण मी इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कारण आता असंच पतिदेवांचा वेट करेल तर ते लवकर येणार नाहीत आणि आपली कामं पण आहेतच ना, आपल्याला कुठं खाली वेळ भेटणार आहे. तर ही कामं पण होतील आणि त्यांचा वेट पण होईल, म्हणजे एकात दोन कामं होतील. तर इकडे बघू शकता चटणीसाठी मी शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि लोखंडी तवा आहे, जाड असतो ना, त्यामुळे शेंगदाणे वगैरे छान भाजले जातात. रवा पण मी भाजून ठेवलेला आहे.
तर शेंगदाणे एका ताटलीत काढून घेतले, लवकर हे गार होतील. आणि इकडे मिक्सर पण मी काढून घेतलेला आहे. अगोदर मी शेंगदाण्याची चटणी वाटणार आहे आणि नंतर शेंगदाण्याचं वाटण पण यामधलंच अर्धं शेंगदाण्याचं करून ठेवणार आहे. म्हणजे जेव्हाही भाजी बनते आपल्या घरी जास्त प्रमाणात शेंगदाण्याचं वाटण जे आहे ना ते मी यूज करत असते, म्हणून 8 दिवसाचं मी करून ठेवत असते. तर सगळेजण झोपलेले आहेत, एकदम अंधार असा झालेला आहे बाहेर पण, आणि बाहेरचं गेटच लावलेलं होतं. तर मी नंतर जाऊन ते दारही बंद करून आलेले आहे, कारण आता मी आहे किचनमध्ये, बाहेरचंही काही दिसत नाही. आणि दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे दोघंही झोपलेले आहेत. यांना फोन लावलेला होता तर त्यांचं म्हणणं होतं आणखीन 1 तास तरी लागणार आहे, मला वाटतं 11 11:30 तरी वाजणार आहेत. तोपर्यंत मी थोडीफार किचनची कामं इकडे आवरलेली आहेत. तर इकडे शेंगदाणे जे आहेत ना अर्धे घेतले यामधले, आणि यामध्ये मी 10-12 पाकळ्या लसूण टाकले, एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि लाल मिर्च पावडर टाकलेलं आहे, 1 चमचा जिरं टाकलेलं आहे आणि हे मिक्सरला वाटून घेत आहे. तसं तरी शेंगदाण्याची चटणी ना खलबतमध्ये वाटायची, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे एकदम बारीकही होत नाही, एकदम मोठी मोठीही राहत नाही. पण मिक्सरमध्ये थोडंसं असं होतं ना की एकदम बारीक तर होतं किंवा जास्त मोठं राहतं. तर मी इकडं काय करत आहे, मिक्सरचं जे आहे ना ते बटन उलटं फिरवायचं, घडीघडीला बंद चालू बंद चालू केलं ना खरंच ही खूप छान चटणी बनते. जसं की आपण खलबतमध्ये वाटतो ना तशाच पद्धतीने बनवून तयार होते. तर इकडं हे मिक्स होत नव्हतं व्यवस्थित, कारण थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी शेंगदाणे वगैरे ना, तर चमच्याने एक वेळा मी छान मिक्स करून घेतलं आणि इकडे एका डब्यात काढून ठेवले. म्हणजे एकदम परफेक्ट ही चटणी वाटलेली आहे, जसं की आपण खलबतमध्ये वाटतो ना तशाच पद्धतीने, जास्त बारीकही झाली नाही किंवा जास्त मोठी राहिलेली नाही आहे. तर चटणी बनलेली आहे. शेंगदाण्याची चटणी जेव्हाही मी वाटते ना मला दीपकची खूप आठवण येते, कारण जेव्हाही चटणी बनायची दीपकच वाटायचा तो चटणी खलबतमध्ये. म्हणत होता मम्मी मिक्सरमध्ये चटणी वाटू नको, त्याला आवडत नव्हती. आणि शेंगदाण्याची चटणी दीपकची खूप फेवरेट होती, पण तो स्वतः वाटायचा, <laughs> कारण माझी कामाची धावपळ राहायची दररोज. तर मी काय करते घाई गडबडीत ते मिक्सरला वाटायचे, कारण झटपट होता हा विचार. पण दीपक म्हणत होता मम्मी निवांत मी करतो, मला सगळी तयारी करून दे, मी खलबतमध्ये वाटतो. त्याचा असं होतं किचनमध्ये खूप मदत करायचा. दिनेश पण करतो, पण दिनेशला वेळेची कमी, खूप धावपळ होत असते. अगोदर दिनेशला कुठलाच कामाचा लोड नव्हता, पण आता पूर्ण जिम्मेदारी दिनेशवरती आलेली आहे. माझी मदत करायची आहे, पप्पांची मदत करायची आहे, त्यामध्ये बाबांचं काहीतरी असतं, बाबांची मदत करायची आहे, सगळ्यांचं करायचं असतं त्याला. तर इकडे मी बघत आहे, मला वाटलं मुलांना गेट जे आहे ना बंद केलेलं आहे, ते कडी वगैरे लावलेली आहे, पण तसं केलंच नाही त्यांनी, ते तसंच खुलंच ठेवलेलं आहे, त्याला कडीसुद्धा लावलेली नाही. एकदम भीती वाटली, कारण समोर घरं नाही आहे, तुम्ही बघू शकता, खूप भीती वाटते. दारही बंद केलं नाही त्यांनी. मी किचनमध्येच माझ्या कामात लागलेली होती, नंतर माझं लक्ष गेलं तिकडं की गेटसुद्धा उघडंच होतं. मग जाऊन मी ते गेट बंद करून दार बंद करून मी आलेले आहे परत किचनमध्ये. तर चटणी वाटलेली आहे, डब्यात भरून ठेवली, वाटणही केलं शेंगदाण्याचं ते पण डब्यात भरून ठेवलं. तर ही कामं आवरली. आता दूध मी गरम केलेलं आहे, दूध अगोदर मी काढून ठेवते. साय वेगळी केलेली आहे एका तांब्यामध्ये, आणि दूध जे आहे ना जास्त गरम झालं तर आता विरजू लावता येणार नाही, तर मी अर्धवट झाकून ठेवलेली, म्हणजे हवेनं लवकर ते गार होईल. म्हणजे दूध कोमट असलं पाहिजे, जास्त गरम असलं तरी दही व्यवस्थित होत नाही आणि जास्त गार झाल्यानंतर ती दही व्यवस्थित विरजलं जात नाही, कोमट असलं पाहिजे. म्हणून अर्धवट मी ठेवलेलं आहे इकडं आणि थोडंसं दूध मी चहासाठी ठेवलेलं आहे. आणि साय पूर्णपणे काढून मी तांब्यात काढत आहे इकडं आणि ह्या तांब्या मी फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे तांब्या भरला कीच मी लोणी काढत असते. परत मीठही संपलेलं होतं डब्यातलं, तर मीठही मी आताच काढून घेत आहे या डब्यामध्ये. म्हणजे जी ही काढाकाढीची कामं असतात ना ते मी याच वेळेत आवरून ठेवत असते, कारण सकाळी होतच नाही आपल्याला, नुसती धावपळ असते आपली. तर जितकं होईल तितकं मी रात्री आवरून ठेवत असते. आणि तसं तर यांचा वेट असंच करण्यापेक्षा ही किचनची कामं आवरली ठीक आहे. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.